बातमी पुढची पाहूयात. भरत गोगावलेंना सोयीनुसार नियम आठवतात. आधी अलिबाग नगरपालिकेवर हक्क भंग आणा असं म्हणाले आणि आता माजी आमदार अनिकेत तटकरेंचा मंत्री भरत गोगावले यांच्यावर निशाणा साधण्यात आलेला आहे. त्यांनी गोगावलेंवर टीका केली. रायगड जिल्ह्यातील सेना आणि राष्ट्रवादीला आता नवीन वाद फुटतोय की काय, नवीन वादाला फोडणी मिळतोय की काय या वक्तव्यामुळे तेच पाहावं लागेल.
बजेटमधनं जी कामं मंजूर झालेली आहेत, साळाव ते रेवदंडा पुलाचं, ते तर मोठं काम होतं. माननीय मुख्यमंत्री महोदय त्याला येणं अपेक्षित होतं. माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेबांनी ते मंजूर केलं, तटकरे साहेबांनी मंजूर केलं. मात्र पाठीवर कुठेही कोणाचंही नाव नाही, फक्त स्वतःचीच तिथे टिमकी वाजवली जाते. मग अशा वेळेस प्रोटोकॉल बाजूला जायचा, सोयीनुसार प्रोटोकॉल त्यांना आठवतो. त्यामुळे पहिलं आपापलं त्यांनी पाहावं, स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून त्यांनी पाहावं आणि मग आमच्यावर टीका करावं, एवढंच मला त्यांचं सांगणं आहे.